नमस्कार, मी Rahul Kulkarni. एखादी घटना रागाच्या भरात घडते आणि त्यानंतर तो जो व्यक्ती त्या एका विशिष्ट मानसिकतेमध्ये असतो त्याला ह्या गोष्टीची जाणीवच राहत नाही की आपण जे करतो आहोत ते बरोबर आहे की योग्य नाही, आणि ते योग्य आहे अयोग्य आहे याचा सारासार विचार करायच्या आधीच त्याच्या हातातनं तो गुन्हा घडून जातो. आता हगवणे कुटुंबाच्या सदस्यांनी अश्विनीला मारहाण केली हे तर दिसतच होतं, परंतु त्या मारहाणीत आत्ता जी नवीन माहिती काल जेव्हा ह्या तिघा जणांना, ज्या सुरुवातीला ज्यांना अटक केलं होतं त्या तिघा जणांना जेव्हा न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं तेव्हा असं लक्षात आलं की हगवणे कुटुंबाच्या क्रूरतेचा तो कळस आहे. एक नाही दोन नाही तब्बल एकोणतीस जखमा आहेत वैष्णवीच्या अंगावरती, आणि त्यातल्या काही जखमा म्हणजे आता बघा त्या जखमांचं विश्लेषणसुद्धा केलं आहे. शवविच्छेदनाचा अहवाल असा म्हणतो की वैष्णवीच्या शरीरावरती एकोणतीस जखमा आहेत, त्यातल्या पंधरा जखमा ह्या आत्महत्या करण्यापूर्वी आधीच्या चोवीस तासातल्या आहेत. एकोणतीसपैकी पंधरा म्हणजे तिला जी मारहाण सुरू होती ती चोवीस तास आधी सुरू होती किंवा त्या काळात झालेली ती मारहाण आहे. आणि त्याहून धक्का जेव्हा बसतो की वैष्णवीच्या ज्या एकूण जखमापैकी चार जखमा, एक जखम जी आहे ती मृत्यूच्या चार ते सहा दिवस आधी झालेली आहे. म्हणजे तिला जी मारहाण सुरू होती ती किमान सहा दिवस आधीपासून सुरू होती. अकरा जखमा ह्या मृत्यूपूर्वी पाच ते सहा दिवसापूर्वीच्या आहेत. या दोन जखमा या तीन ते सहा दिवसापूर्वीच्या आहेत. म्हणजे बघा की प्रत्येक ठिकाणी म्हणजे ज्या जखमांचं विश्लेषण केलं गेलेलं आहे, पुन्हा एकदा मी सांगतो, वैष्णवीच्या अंगावरती एकोण एकोणतीस जखमा आढळून आल्या, त्यापैकी एकोणतीस जखमा या शवविच्छेदनापूर्वीच्या आहेत. एक जखम तिचं प्रत्यक्षात जेव्हा जे घडलंय त्या वेळेला झालेली आहे. पंधरा जखमा ह्या मृत्यूपूर्व चोवीस तासाच्या आतमधल्या आहेत. एक जखम मृत्यूच्या चार दिवस ते सहा दिवस आधीची आहे. अकरा जखमा ह्या मृत्यूपूर्वी पाच ते सहा दिवसापूर्वीच्या आहेत. दोन जखमा ह्या तीन ते सहा दिवसापूर्वीच्या आहेत, असं शवविच्छेदन अहवालामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे काय, तर वैष्णवीला तब्बल सहा दिवस मारहाण होत होती, ती तिने सहन केली. आता या सहा दिवसामध्ये तिने आपल्या वडिलांना काय सांगितलं, आणि ही माणसं इतकं क्रौर्य कसं असू शकतं? मी जे सुरुवातीला म्हणालो की एखादी घटना फिट ऑफ अँगरमध्ये म्हणजे रागाच्या भरात घडली तर नंतर त्याचा सहानुभूतीपूर्वक आपण असं म्हणू शकतो की चुकीची घटना घडली, पण तो काळ बरोबर नव्हता. असं झालेलं नाही आहे. या घटनेमध्ये वैष्णवीला सहा दिवस मारहाण होत होती हे न्यायालयामध्ये पोलिसांनी सांगितलं आणि त्यातनं हे क्रौर्याचं जे रूप आहे ना ते दिसतं. आणि म्हणून जरी कायदा ह्याला अनुमोदन देत नसला, कारण मकोका हा संघटित गुन्हेगारासाठीच आहे, ही संघटित गुन्हेगारी नाही आहे. संघटित गुन्हेगारी ही वैष्णवीच्या विरोधामध्ये संघटितपणे ह्या लोकांनी सातत्यानं दीर्घकाळ केलेली ती गुन्हेगारी आहे. पण तिला आपण मकोका लावा असं म्हणू शकत नाही. पण तशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे अंबादास दानवे यांनी केलेली आहे आणि ती अनुचित आहे असं म्हणता येणार नाही, कारण हे क्रौर्य काय बघा. आणि पसार असताना सुद्धा ह्या मंडळींना ज्यांनी मदत केली त्याही लोकांना काल न्यायालयानं न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांना अटक झाली. त्याच्यामध्ये कोण कोण आहेत बघा. कर्नाटकमधील काँग्रेसचे आमदार वीरकुमार पाटील यांचे पुत्र प्रीतम वीरकुमार पाटील, ते तर माझ्या मते माजी मंत्री पण होते, ह्याला कोगनोली इथून अटक केली. त्याशिवाय मोहन उर्फ बंडू उत्तम भेगडे ह्याला मावळमधनं अटक केली. बंडू लक्ष्मण फाटक ह्याला लोणावळ्यातनं अटक केली. अमोल विजय जाधव पस्तीस, राहुल दशरथ जाधव पुसेगाव खटाव सातारा इथून अटक केलेली आहे. आणि ह्या सगळ्यांना अटक करून काल बाकी सगळी कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. आणि वैष्णवीला कशाने मारहाण केली त्याचेही तपशील जे आधी येऊन गेलेले आहेत, तिला पाईपनं मारहाण केली, तो पाईप पोलिसांनी जप्त केला आहे. जिवंत माणसाला जो तुमच्याबरोबर चोवीस तास आहे त्याला तुम्ही मारहाण करता, एक नाही दोन नाही सहा दिवस करता, आणि मग तो पाईप पोलिसांनी जप्त केला. आणि न्यायालयामध्ये एक दुचाकी, हुंड्यात मिळालेली महागडी मोटार जी फॉर्च्युनर आहे, चांदीची भांडी, दोन पिस्तुलं ती जप्त करण्यात आली. पाच आरोपींची बँक खाती गोठवण्यात आली आहेत अशी माहिती तपास अधिकाऱ्यांनी काल न्यायालयामध्ये दिली. काल कोणाकोणाला हजर केलं होतं तर राजेंद्र हगवणे, सासू लता राजेंद्र हगवणे, ननंद करिश्मा राजेंद्र हगवणे ह्या सगळ्यांना हजर केलं होतं. आणि ह्या सगळ्यांना हजर करून त्यांच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ करण्यात आली. आता हे का धक्कादायक आहे मी तुम्हाला सांगतो. जेव्हा मूळचा शवविच्छेदनाचा अहवाल, त्याच्या दोन प्रती असतात, सतरा फॉर्म जो आहे तो वेगळा ज्याच्यात हे सगळे तपशील येतात. पहिला जो ज्याला आपण कव्हर पेज म्हणतो किंवा कव्हर कॉपी म्हणतो त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे तर वैष्णवीच्या मृत्यूची तीन कारणं त्यांनी सांगितली. एक, तिचा गळा आवळला गेला किंवा तिने आत्महत्या केली म्हणून तो गळा आवळला गेला आणि त्यामुळे जी श्वसन नलिका आहे त्या श्वसन नलिके ती दाबली गेली आणि त्यामुळं श्वास बंद पडला, किंवा तिच्या शरीरातल्या ज्या नस आहेत ज्या मेंदूला रक्तपुरवठा करतात त्या बंद पडल्या आणि त्यामुळं मेंदू निष्क्रिय झाला आणि तिचा मृत्यू झाला. तिसरा मुद्दा जो शवविच्छेदन अहवालामध्ये म्हटला आहे तो असा आहे की तिला होत असलेली सातत्यपूर्ण मारहाण पाहता तिने खरोखरच आत्महत्या केली की तिचा गळा आवळून खून केला हे पाहण्यासाठी आय ओनी म्हणजे तपास अधिकाऱ्यांनी संबंधित ठिकाणी म्हणजे जिथे तिला मारहाण झाली तिथे जाऊन तो तपास पूर्ण करावा आणि त्यानंतर त्याप्रमाणे गुन्ह्याची नोंद करावी. आता हे दोन डॉक्टरांचं सजेशन आहे जे ससून रुग्णालयात त्या केलेले आहे. हे का महत्त्वाचं आहे? तर आता तिला शेवटी काय आहे की आपल्याकडचा आत्महत्यास प्रवृत्त केल्याचा जो गुन्हा आहे त्यात जास्तीत जास्त सात वर्षाची शिक्षा आहे आणि तोही सिद्ध करणं अवघड आहे. म्हणजे ह्या केसमध्ये तर ते सिद्ध होणारच आहे, कारण सहा दिवस तिला मारहाण झालेली आहे. या मारहाणीमुळं ती आत्महत्येला प्रवृत्त झाली असं तर निश्चित जर ह्या सगळ्या तपास यंत्रणेने व्यवस्थित काम करून अंतिमतः न्यायालयामध्ये हा गुन्हा सिद्ध होईपर्यंत साक्षीदारांनी जबाब न बदलल्यास, परिस्थितीजन्य पुरावे योग्य त्या पद्धतीनं सादर केल्यास, आणि ह्याच्यात तर खूप सबळ असे पुरावे आहेत फॉर्च्युनर गाडीपासून ते जप्त केलेल्या पायपापर्यंत, तर यांना सात वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा आणि दंड दोन्ही होऊ शकतो. अन्यथा आत्महत्यास प्रवृत्त केलं हा जो गुन्हा आहे ना तो गुन्हा सिद्ध करणं एवढं सोपं नाही आहे. म्हणजे एक उदाहरण आहे, पुण्यामध्ये एक लॉचा विद्यार्थी आहे, त्याच्याबरोबर त्याचे दुसरे तीन विद्यार्थी, एक पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा आहे, ते इथे एक पुण्यात राहत होते एकाच खोलीमध्ये आणि त्या मुलाला सतत तो पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा आणि इतर दोन तीन लोक हे टॉर्चर करायचे मेंटली आणि त्यांनी घाबरून जाऊन किंवा त्या सततच्या टॉन्टिंगला कंटाळून आत्महत्या केली. आत्ताचं प्रकरण वर्ष दीड वर्षापूर्वीच. मला ही हे प्रकरण सांगितलं सोलापूरचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट धनंजय माने यांनी. आता झालं असं की जेव्हा हे सगळा गुन्हा दाखल झाला, वेगळ्या माध्यमांनी ह्याबद्दल चर्चा करायला सुरुवात केली, बहुतेक I L S law कॉलेजमधलंच ते प्रकरण. आणि जेव्हा ह्या मुलाला म्हणजे त्या पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाला अटक करण्याची वेळ आली तेव्हा अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल झाला आणि तेव्हा न्यायालयामध्ये अशी भूमिका बचाव पक्षाच्या वकिलांनी घेतली की हा एवढा कमजोर मानसिकतेचा आहे की ह्याला टिंगलटवाळी पण सहन झाली नाही आणि त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली, तर तो मानसिकदृष्ट्या तेवढा सक्षम नव्हता. आणि ह्या मुद्द्यावरती आणि बाकीच्या सगळ्या मुद्द्यावरती गृहीत धरून न्यायालयानं अटकपूर्व जामीन मंजूर केला. अशी बरीच प्रकरणं आहेत की ज्या प्रकरणामध्ये सुसाईड अटेम्प्ट किंवा आत्महत्या केल्यानंतर प्रत्यक्षात त्या व्यक्तीला जी त्याच्या मागं आहे असं आपण म्हणतो त्याला खरोखरच अटक करण्याची गरज आहे का ह्याबद्दल न्यायालय विचार करतं आणि त्याचे सायटेशन्स तामिळनाडूपासून ते दिल्लीपर्यंतच्या अनेक प्रकरणाचा मी अभ्यास केलेला आहे. त्यामुळं आत्महत्यास प्रवृत्त केल्यामुळं फार मोठी शिक्षा कोर्टामध्ये मिळवणं ही तशी तुलनेनं किचकट बाब आहे. आता जेव्हा इथे एकोणतीस तिच्या शरीरावरती जखमा आहेत आणि त्या सहा दिवसापासून ती बिचारी मार सहन करत होती. याचा अर्थ काय, ते हे क्रूर मानसिकतेचे लोक आहेत हे तर सिद्ध होतच आहे. आजूबाजूच्या मंडळींनी, कारण ते घर पण मी बघितलं, त्याच्या शेजारीच एक भावकीचं घर आहे, ते घर वगळता इतर कुणालाही तिला मारहाण होते आहे याची कल्पना नसणार. पोलिसांनी तिथे तिच्या घरातले C C T V footage वगैरे जप्त केलेत. तिला जी मारहाण झाली ती शरीराच्या वेगवेगळ्या भागावरती आहे. तिचे वडील असं म्हणाले की तिचं शरीर, तिची जागाच अशी ठेवलेली नव्हती, तीस जखमा आहेत, म्हणजे किती शरीराच्या वेगवेगळ्या भागावरती केल्या. त्या प्रत्येक जखमांचं विश्लेषण आत्ता पो वैद्यकीय भाषेत करण्यात आलं. तिचा व्हिसेरा पण केमिकल ॲनालिसिससाठी ठेवलेला आहे. तर त्यानंतर ह्या गुन्ह्याचं स्वरूप बदलू शकतं. पण आत्ता असं दिसतंय की हे फिट ऑफ अँगरमध्ये, म्हणजे रागाच्या भरात केलेली कृती नाही आहे. ही जाणीवपूर्वक तिला सतत मारहाण करून तिच्याकडनं अधिकात अधिक पैसे उकळण्याच्या दृष्टीनं केलेला हा गंभीर गुन्हा आहे आता तर दिसतं आहे. आणि म्हणून ह्या प्रकरणातले सगळे छोटे मोठे तपशील आम्ही तुमच्यासमोर का आणले, समाज प्रगतीच्या दिशेनं जायला हवा. जे काल मराठा समाजाने स्वतःची एक बैठक घेऊन महाराष्ट्राला सांगितलं की ज्या ज्या घरामध्ये अशा हुंडा बळीच्या घटना घडतील किंवा हुंडा मागितला जाईल आणि त्यावरून महिलेला त्रास दिला जाईल त्यांच्याशी आम्ही रोटी बेटी व्यवहार करणार नाही. माझ्या मते वैष्णवीनं ह्या जखमा ज्या मार सहन करून सहन केल्या त्या वाईटातनं जर चांगलं काही होणार असेल तर हे आहे, आणि त्यासाठी वैष्णवीला बलिदान द्यावं लागलं आहे. थांबूया आपण.